गुड मॉर्निंग. गणपतीच्या व्लॉगमध्ये खूप स्वागत. आज आहे हरतालिकेची पूजा आणि छान असं डेकोरेशन जे की अर्धं राहिलेलं आहे. पूर्ण डेकोरेशन तुम्हाला उद्या पाहायला मिळेल बाप्पाच्या आगमनाच्या व्लॉगमध्ये. ते झाल्यानंतर परत बघता की काय काहीतरी होतंच. हे आता लाईट बंद पडली, आता इलेक्ट्रिकवाले कधी येतात माहिती नाही. मी छान फ्रेश झाली. उद्याची तयारी थोडी गहू, आमच्याकडे गव्हाची खीर बनवतात, त्याची तयारी केली. त्यानंतर छान स्वयंपाक वगैरे झाला. बाकीच्यांचा उपवास नव्हता, आमच्या दोघींचा होता, मम्मी आणि माझा. त्यानंतर तयार झाली. कशी तयार झाली मला नक्की सांगा. आणि ताट तयार केलं, जे की आम्ही पूजेला जाणार होतो. आमच्या इथे बाजूच्या काकींकडे पूजा असते, तिथेच आम्ही दर्शन घेतो, पुस्तक वाचतो, आरती करून मग येतो. 12:30 वाजता आम्ही गेलो होतो, तेव्हा सगळ्या जमा झाल्या होत्या आणि छान अशी पूजा केली. मला काकी सांगत होत्या कशी पूजा करायची, काय काय करायचं, त्या पद्धतीने मी पूजा करत होती. आणि ह्या दिवशी खूप असं छान वाटतं, असं म्हणजे खूप प्रसन्न वाटतं हरतालिकेची पूजा करताना. आणि हा उपवास असा कंटिन्यू कायम ठेवायचा असतो, त्यामुळे असं एकदम मन भरून. आणि मी जास्त उपवास नाही करत, खूप मोजके उपवास असतात जे की मी करते. त्यातला हा हरतालिकेचा उपवास जो की मला फार आवडतो. आणि ह्या दिवशी काहीच खायचं नसतं, फक्त फळं एवढंच खायचे असतं. आणि रात्री 12 नंतर उपवास ठेवतात. प्रत्येकाकडे पद्धत वेगवेगळी असते, आमच्याकडे तरी अशी आहे, तुमच्याकडे कशी आहे मला नक्की कमेंट करून नक्की सांगा. मी वाट बघते तुमच्या कमेंटची. आणि आरती वगैरे झाल्यानंतर सगळ्यांनी उखाणे घेतले, कारण की खूप जणी होते. एक आम्ही उखाणे नाही दाखवले. घरी येऊन संध्याकाळी छान चॉकलेट मोदक बनवले.